मला माहीत नाही अजून त्यांचा प्रवेश झालेला नसल्यामुळे, पण आले तर स्वागतच राहील. त्यामुळे सगळ्यांना वाटत होतं की राजसाहेब हे त्या विचाराशी पुन्हा यावे.
खूप महायुतीचे घटक म्हणून एकनाथ खडसे आता महायुतीत येऊ पाहत आहेत, तुम्ही कसं त्यांचं स्वागत करणार आहे?
मला माहीत नाही अजून त्यांचा प्रवेश झालेला नसल्यामुळे, पण आले तर स्वागतच राहील.
पण स्वागत करणं आठ दिवसात ते येणार असं सांगतायत.
आल्यावरच ना समजेल ना.
आज ही बैठक काय विषय होता आज बैठकीत?
लोकसभेच्या निवडणुकीच्या उमेदवारांचा फॉर्म भरण्याच्या बाबतीमध्ये बैठक होती. बावीस तारखेला फॉर्म भरण्याचा या ठिकाणी निश्चित झालेला आहे आणि बावीस तारखेला एक वाजता महायुतीचा फॉर्म भरला जाणार.
हो, काही आपल्या काही कार्यकर्त्यांची नाराजी असल्याचं पाहायला मिळालेलं होतं, या संदर्भात काही चर्चा झाल्यात का या ठिकाणी?
नाराजी असते आणि त्या नाराजी काय आहेत हे पण सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. कार्यकर्त्यांच्या नाराजी दूर करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी चर्चा करण्यात आली.
मग त्यावरती काही झालं का काही चर्चा की
चर्चा करण्यात आली नाराजी दूर करण्याची.
नाराजी दूर झाली तुमची?
आमची नाराजी नाही आहे, कार्यकर्त्यांची नाराजी आहे.
हो, मनसेनं ब- बिनशर्त पाठिंबा दिला आपल्या सगळ्या महायुतीला.
ते एकाच विचाराचे असल्यामुळे शिवसेनेच्या विचाराचे ते पूर्वी होते, म्हणजे भगव्या विचाराचे होते. त्यामुळे सगळ्यांना वाटत होतं की राजसाहेब हे त्या विचाराशी पुन्हा यावे. त्यामुळे ते आल्यामुळे निश्चितपणाने महायुतीचा फायदा होणार आहे.
तुम्ही स्वागत करताय त्यांच्या निर्णयाचं?
निश्चित स्वागत करतोय. एक ठाकरे आमच्याकडे येत आहेत.
खूप उशीर उशीर झाला असं वाटतंय त्यांना.
नाही, आज ज्या वेळेस यायला गरज होती त्यावेळेस ते निश्चितपणाने आले, त्यामुळे त्यांचं स्वागत करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.